अ, जय भीम. मी डॉक्टर स्वप्नील ढसाळ, dalit panther राष्ट्रीय अध्यक्ष. अ, आज आम्हाला सेन्सर बोर्डने फोन करून त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवून घेतलं होतं. मागील पत्रव्यवहारामध्ये अ, असं डिसाईड झालं होतं की जेव्हा कोणी अधिकारी आणि ते चार अ, नेमलेले आयुक्त अवेलेबल असतील तर सेन्सर बोर्डकडनं आम्हाला बोलवण्यात येईल. तर आज त्यांनी आम्हाला बोलवलं सेन्सर बोर्डने फोन करून की तुम्ही या आणि अ, जी लोक अवेलेबल आहेत त्यांच्याशी भेट करून घ्या. आम्ही आज अ, गेल्यानंतर त्यांनी प्रथम पहिले आमच्याकडनं आमचे मोबाईल काढून घेतले. आम्ही त्यावर त्यांना प्रश्नही विचारले तर ते बोलले की नाही, हा रूल आहे इकडचा की जे कोणी भेटायला येतं त्यांनी मोबाईल सोबत कॅरी नाही करायचं. तर आम्ही ते ऐकून त्यांना मोबाईल त्यांच्याकडे ठेवायला दिले. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो आणि तिकडे एक पर प्रांतीय अधिकारी बसवला गेला आहे, राजपूत आहे कोण काय माहीत नाही, अ, रवींद्र सिंग त्यांचं नाव आहे. त्यांनी सुरुवातच अशी केली होती की तुम्ही कोण लागता ढसाळांचे, तुम्ही करता काय, आणि हा विषय मला बिलकुल माहीत नाही आहे, तर तुम्हीच सांगा एक्झॅक्टली झालं काही आहे. आता पूर्ण महाराष्ट्रभर ढसाळ कोण या विषयावर प्र-, प्रतिक्रिया येत आहेत, एवढी आंदोलनं होत आहेत, तर आज अचानक एक नवीन व्यक्ती तिकडे आणून बसवण्याचं कारण काय? दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला उकसवण्याचा प्रयत्न केला. आम्हाला असं बोलले गेले की तुम्ही मराठा लोक, मराठी लोक, दलित लोक कशाला काढता पिक्चर, काय गरज आहे, तुम्ही काय करणार आहात, आणि dalit panther जरी असली तरी आता ती काय करू शकते, अशा पद्धतीने त्यांनी उकसवण्याचा प्रयत्न केला. मी तिकडे त्याला जर मारलं असतं तर त्यांचा हाच हेतू होता की मी त्यांना हात उचलावं, त्यांना मारावं, म्हणजे या पद्धतीने ते आमच्यावर केसेस टाकतील. तर माझी हीच दरख्वास्त आहे सर्वांना की आपल्याला या विरोधात ॲक्शन घेत घेणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय येऊन का बसतो? पहिली गोष्ट म्हणजे त्याला मराठी येत नाही, तो हिंदीमध्येच बोलत होता, म्हणजे हा महाराष्ट्राचा अपमानच झाला ना. तर आपल्याला यावर ॲक्शन घेणं फारच गरजेचं आहे आणि या पद्धतीचं वाक्य ज्याने वापरलंय त्यासाठी आम्ही त्याच्यावर ॲट्रॉसिटीची केस टाकणार आहोत. हे आम्ही लवकरात लवकर कारवाई करणार आहोत, कारण त्यांनी हा दलित शब्द, मराठा शब्द, मराठ्यांना शिव्या देणं या पद्धतीचे वाक्य वापरलेत. मराठी करणार काय, तर मला असं वाटतं सर्व मराठी बंधू भागू लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन कोणताही समाजाचा असो, यासाठी सगळ्यांनी आपला आवाज उचलणं गरजेचं आहे. नाहीतर महाराष्ट्रात राहणं मराठीसाठी पण फार अस्मितेचं राहणार आहे. धन्यवाद.
मी संगीता ढसाळ, केंद्रीय महासचिव दलित पॅन्थरची. आज जसं दादाने म्हटलं त्याप्रमाणे आज आम्हाला अधिकाऱ्यांनी तिकडे बोलवलं सेन्सर बोर्डवर, पण जशी त्यांची जी वागणूक होती ती अतिशय अपमानास्पद होती. त्यांनी आमचे फोन घेतले आणि गेल्याबरोबर त्यांनी आम्हाला हेही विचारलं की कोण namdev dhasal, मग तुम्ही कोण लागता त्यांचे. जर त्यांना माहीत होतं की आम्ही कोण लागतो त्याच्या पद्धतीनेच त्यांनी आम्हाला तिथे बोलवलं होतं, पण त्यांची जी वागणूक होती ती अतिशय अपमानास्पद होती. त्यांनी आम्हाला हे प्रश्न विचारलेच. परत त्यांचं हेही मत होतं की मी राजपूत आहे, मी राजस्थानला असतो आणि मी आता दोन दिवस झाले इथे आलो आणि त्याला ह्या त्यांना ह्या प्रकरणाची काहीही कल्पना नाहीये. म्हणजे एवढं महाराष्ट्रभर सगळं महाराष्ट्र पेटून उठलाय, पण त्यांना त्या गोष्टीची काहीच कल्पना नाही, असं कसं असू शकतं. ज्या वेळेस ते म्हणत आम्ही त्यांना म्हटलं की हे सत्य का समोर येत नाहीये, ते लोक का येत नाहीयेत, ते माफी का नाही मागत आहेत, तर त्यांचं हे मत आहे की असं कोणी केलंच नाहीये. जर केलंच नाहीये तर तुमच्याकडे सीसी कॅमेरेज आहेत, तुमच्याकडे सगळं यंत्रणा आहे, तिथे चौकशी करा. याची जेव्हा आम्ही मागणी केली की तुम्ही हे तपासून बघा, तर ते म्हटले हे असं होणारच नाही, हे असं आम्ही करूच शकत नाही. मग कशासाठी आपण यंत्रणा उभी केली आहे? त्यांना namdev dhasal कोण ह्या ह्याच्यावरती तर आक्षेप आहेतच, शिवाय त्यांना मराठी भाषेवरही आक्षेप आहे. त्यांना असं वाटतं की मराठी लोक बोलणारी फार कमी आहेत आणि तुम्ही करून करून काय करणार, झालं आता म्हणतात ते, आता आम्ही काही करू शकत नाही, असं त्यांचं थेट वाक्य आहे. याला आपण काय उत्तर द्यायचं, हाच प्रश्न मी आपल्या प्रशासनाला, ज्यांनी ही यंत्रणा तिथे बसवली आहे, हा प्रश्न त्यांना सुद्धा आहे आणि जे बसलेत त्यांना सुद्धा हा प्रश्न आहे की याच्यावर सामान्य जनतेने काय करायचं. त्यांचं हेच मत आहे की तुम्ही हल्ले करा, आम्ही तुला तुम्हाला आतमध्ये टाकतो. मग आपण हेच करायचं आहे का? माझा हा प्रश्न आहे.